संयुक्त विकास आघाडीकडून उमेदवारांच्या मुलाखती. सोलापूर, दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आठ पक्षांनी एकत्रित येऊन संयुक्त विकास आघाडीची स्थापना केली. या संयुक्त विकास आघाडीच्या वतीने आज आघाडीच्या संपर्क कार्यालयात मुलाखती घेऊन अर्ज स्वीकारण्यात आले आहे. सोलापूर महानगरपालिका सन दोन हजार पंचवीस व सव्वीस सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात सोलापूरच्या विकासाचा मुद्दा घेऊन जनविकास क्रांती सेना, भारतीय काँग्रेस पक्ष, लेबर पार्टी, जनशक्ती काँग्रेस पक्ष, आर पी आय डेमोक्रॅटिक पक्ष, समाजवादी पक्ष, परिवर्तन समता पार्टी व ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक अशा आठ पक्षांनी मिळून संयुक्त विकास आघाडीची स्थापना करण्यात आली आहे. आघाडीच्या माध्यमातून सर्व घटक पक्षांच्या उमेदवारांच्या मुलाखतीस आज पद्मशाली चौक येथील संयुक्त विकास आघाडीच्या कार्यालयात सुरुवात झाली. यावेळी संयुक्त विकास आघाडीचे निमंत्रक विष्णू कारमपुरी महाराज व आघाडीचे एम डी शेख, साथी बशीर शेख, ॲडव्होकेट विक्रम कसबे, बाळासाहेब गायकवाड, इमाम खान, संभाजी मस्के, खिज्जर फिरजादे यांच्या उपस्थितीत घटक पक्षाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी मुलाखत घेऊन अर्ज स्वीकारण्यात आले. यावेळी इच्छुकांनी प्रभाग क्रमांक वीस, तेरा, एकवीस, सतरा, चौदा, बावीस, नऊ, पंधरा व सहा या प्रभागातील इच्छुकांनी अर्ज भरला. इच्छुकांनी अर्ज भरण्याची मुदत सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. या मुदतीत सर्व इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीस उपस्थित राहावे, असे आवाहन विष्णू कारमपुरी महाराज यांनी केले. सदर प्रसंगी वरील मान्यवरांसह रेखा अडखी, गुलाब लालकोट, इक्बाल पेरमपल्ली, लक्ष्मीबाई इप्पा, विठ्ठल कुराडकर, सुवर्णा चन्मय, सुनीता चव्हाण, पद्मा मॅखल, श्रीनिवास बोघा, गुरुनाथ कोळी, लक्ष्मीबाई मालपुरी, लक्ष्मी रच्छा, रामबाई मठेटी, लक्ष्मी येमूल, कस्तुराबाई गायकवाड, प्रसाद जगताप, पप्पू शेख, गोवर्धन मुदगल, पार्वती खरबडे, किरण श्रावण यांच्यासह इच्छुक उमेदवार व सर्व घटक पक्षाचे उमेदवार, कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी विशेषतः सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून निवडून आलेले जे नगरसेवक आहेत, सत्ताधारी, विरोधक, यांचा भ्रष्ट कारभार संपवण्यासाठी आणि सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी संयुक्त विकास आघाडीचा आज ह्या ठिकाणी जन्म झाला आहे. या आघाडीमध्ये ज्येष्ठ नेते ज्यांना मी लहानपणापासून पाहतोय, विष्णूजी कानपुरे, विष्णूजी कानपुरे गेल्या तीस चाळीस वर्षापासून मी त्यांचं नाव ऐकतोय आणि त्यांना बघतच लहानाचा मोठा झालो मी. असे ज्येष्ठ नेते सन्माननीय विष्णूजी कानपुरे साहेब यांनी नुकतंच स्थापन केलेले जनविकास क्रांती सेना, त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे सन्माननीय यादव साहेब यांची पार्टी आणि सोलापूर शहराचे अध्यक्ष आदरणीय इमाम साहेब, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र समता परिवर्तन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष संभाजी मस्के साहेब आणि मी स्वतः Republican Party of India Democratic माजी आमदार टी एम कांबळे गटाचा शहराध्यक्ष या नात्याने
इकडे बसून या
तो भ्रष्ट कारभार रोखण्यासाठी
खुर्ची दिसतात तिकडे.
आता नुकतंच इमाम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, आदरणीय विष्णूजी कानपुरे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सोलापूर शहर हा भकाळ होत चाललेला आहे. रस्त्यात गट रस्ता आहे की नाही का गटार आहे की नाही हे बघावं लागेल. सोलापूर शहर हे विकसित खेडेगाव म्हणून गणलं जातं. एका ठिकाणी विजेचा प्रश्न आहे तर दुसऱ्या ठिकाणी कामगारांचा प्रश्न आहे. कामगारच्या हाताला काम मिळत नाही, उपासमारी होत आहे. दुसरीकडे सोलापूर शहरामध्ये नावालाच विकास काम आहेत.